आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याच्या कुटुंबियांनी त्याच्या बहिणीसोबत संबंध तोडले, पण हा अभिनेता आपल्या बहिणीच्या मागे खंबीरपणे उभा राहिला आणि आजही तिला साथ देतोय. हे अभिनेते आहेत nana patekar. nana patekar यांच्याबद्दल आपण इंटरनेट किंवा कुठेही माहिती काढली असता त्यांना दोन भावंड असल्याची माहिती आपल्याला मिळते. अशोक आणि दिलीप पाटेकर अशी त्यांची नावं आहेत. पण nana patekar यांना एक बहीण देखील आहे. तिचं नाव आहे शशी. शशीसोबत nana patekar यांच्या कुटुंबियांनी संबंध तोडलेले आहेत. नानांचे इतर भाऊ या बहिणीला विचारत नाहीत, मात्र नानांनी कायम आपल्या बहिणीची साथ दिली आहे. नानांच्या बहिणीने म्हणजे शशीने अब्बास यांच्यासोबत विवाह केला. या विवाहाला घरातल्यांचा विरोध होता, त्यामुळे त्यांच्या बहिणीशी असलेले संबंध सगळ्यांनी तोडले. पण नाना जातपात धर्मभेद मानत नाहीत. त्यांचे विचार आणि मन मोठं आहे. त्यांनी आपल्या बहिणीला साथ दिली. ते कायम आपल्या बहिणीसोबत खंबीरपणे पाठीशी उभी राहिले. नानांच्या मतानुसार शशी कुठेही गेलेली नाहीये, तर आपल्याला अब्बास मिळाला आहे. त्यांनी ही गोष्ट आपल्या घरातल्यांना पटवून द्यायचा प्रयत्न केला, पण घरातल्यांना मात्र ते काही पटलं नाही. तर मग तुम्हाला nana patekar आवडतात का? तुम्ही त्यांच्या विचारांशी सहमत आहात का? आणि सोबतच तुम्हाला त्यांचा कोणता सिनेमा खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi Entertainmentला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.